नाही नाही दिलाय नाही दिलाय
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून शंकराच्या पिंडीवरती बेल घालते वाकून प्रकाशरावांचं नाव घेते त्यांचा मान राखून.
धन्यवाद. तसेच जयेश सुरेश कातकर गाव देवी असोळ यांकडून मावशीकरिता दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. मावशीनं नाव घ्यायचं आहे. जयेश.
नाव शूटिंग आहे स्पेशल वेळ लागतो पुढे मार.
मावशीनं कडक असं नाव घ्यायचं आहे.
चहासोबत खा खाते बिस्किट आणि खारी. चहासोबत खाते बिस्किट आणि खारी.
जयेश.
जयेशराव त्यापेक्षा तुमचं नानकेटच लय भारी.
तसेच सिद्धेश प्रकाश भोवड यांकडून मावशीकरिता एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. मावशीनं नाव घ्यायचं आहे. सिद्धेश.
सिद्धेश.
चालले होते मथुरेच्या बाजारी वाटेत भेटला ससा.
सिद्धेश.
सिद्धेश.
सिद्धेशराव तुमचं नाव घेते पुढे येऊन बसा.
आले हे सुदामा. आलं पण या थकानी बाकीचा लागला बाजूच आलं पण त्या जयेशचा नानकेतच लय व्हाली. आलं काय माहिती केव्हा बघितला नाही तर नानकेत तोच कथा नानकेत बिस्किट
दयत दयत नानक्यात आली
आले तोच कथा नानकेत बिस्किट.
अरे हे म्हातारे अशी मुलगू नको सगळं हलताय बघ. दुसमूट आहे अहो पत्तर काय?
आलं पण मी काय म्हणतो? आलं पण मी काय म्हणतो?
हाय.
आलं आमचा पण वाईट वाच घे
घे घे तुला तर आमच्या आमचा पण घे.
भावजी आधी ह्यांचं घेऊ.
आलं बाय
आले आधी माझा घे.
आधी माझा ए, ए, काय काय
ह्यांचं घेऊ की तुमचं घेऊ?
आले आधी माझा घे.
अले ए, म्हातारे या सगळ्यांचं नाव दे आधी माझा घे.
ऐका हा केळीचं पान टरटर फाटत.
हा. काय म्हणतो तरी काय बोलू नको तारतार
केळीचं वारा आल्यानंतर केळीचं पान टरटर फाटत. तुमचं तिघांचं पण घ्यायला नाव मला लय बरं वाटतं.
अले माझा पोल पण उचालाय. अले अले याचा नाव घे. अले लागतो काय
अरे या म्हातारीचं नाव घे एखादा.
सातवलीत जाताना सातवलीत जाताना
कशासाठी?
आई जवळ
हा भारी काढला नाही ना?
अले बोल पुढं बोल
अरे बाबा बोल.
सातवलीत जाताना.
अरे काय? झाला.
अले त्याच्या नाकाल कान.
कांदाचे कांदा. आलं मेल्यान कलून टाकला आणि टाकला वांदा.
दुसरा मन
आले धुतला मन धुतला.
हा दुसरा मन
थांब थांब अरे पोचून दे
विसरला.
आले चीम याला गाणी आलं हे गाणी यायला
होतील का आता आतवर बघ त्याला आतवर बघ अजून एक आठवण अजून एक का अरे बाबा अजून एक आठवण अरे का आतवर आतवर धर अरे धर अजून एक का आतवर आठवला अरे बाबा
अरे एकच बस एकच बस
आले हे ताबा झोपला पोल. आले मेलं.
हा आठवला आठवला
अरे बघितलात काय हे? ह्याची पावर बघितलात काय
हंड्यावर हंड्या सात
बघितलाय
आले म्हणतो तरी काय?
त्यावर ठेवली परत अरे मावशी ऐक.
अरे बाप रे
हंड्यावर हंडे सात त्यावर ठेवली परात परातीत पडला भोक मावशी करते पोक. मावशी माझा सोड
काय सोडू तुझं काय सोडू तुझं
आलं तुझ्या धल्लान तरी काय?
अरे हात हात हे पोराचा हात सोड अरे पोराचा हात धरला
पहिलं मला सांग तुला काय म्हणायचं आहे?
अरे मावशी मी म्हणत होतो की हंड्यावर हंडे सात त्यावर ठेवली परात परातीत पडला भोक आणि कोंबडा करतो क्वाक.
आलं आता पडला का?
बघितलं मेल्यानं तुमचे कान टिकले होते का?
आलं पण त्या पहिला पोक.
अरे चिल्ली तू चिल्ली तू आम्ही नाही तू चिल्ली
आलं नाही पण पहिला पोक.
अरे कॉक नाही कॉक
काय? आले पोक.
मेल्यानं कोंबडा करतो को
हा मग कॉक म्हणाली ती
आलं पण त्या पहिला म्हणाला पोक.
अरे म्हातारे तू आलीच कुठं आणि झाल्यात कुठं
आणि आलो गोकुळातून आणि चाललो बघ मथुरेच्या बाजाराला.
अरे बापरे
तिकलं काय आयतीच्या गोवागलं त्या सगळा माय कुलूप बंद लायता.
अरे मथुरी चालली ती लोणी जरा तर देतच काय लोणी लावतो याच्या टकल्यावर लोणी
ये ग ये छोटा भीम येतोय ना.
माझे नाव लाजरी विक्री घेतलंय बघ बाजरी.
दला इकडे दला इकडे आती दला आलं मी काय नाही कमी केलं लहान पोहाला आहे. तू दला इकडे. आलं तुझी मगाची वाट बघून बघून मेला गुलाम झोपला नाही आता विचार पडलाय ते.
अरे हवा रे, अरे काय हे? हवा किती फुटला बारकी आलं थांबाय थांबाय करतो अरे लवी आला लवी
अरे हा कोण? अरे हे सोन्या लवी कुठं आहे लवी?
मेल्या नवी नवी रवी रवी का कुसळाय ती रवी?
आलं मी ताच म्हणतोय. तुला मला माहिती गुतलाय का सगळा?
अरे तिला लवी धावाय घुसलाय
अरे पण तू आता कर त्याला.
हा काय
अले गोल फिरतो
मग बोलत फिरणारा लवी आहे का अरे ये म्हातारे ती काय म्हणाली
ती म्हणाली
खाल्ला खाल्ला
ये ग पुढे.
माझं नाव शेजू आणि घेतलंय बघ काजू अगं बाई ते बघ चल आपण दोघं बाजू
हा हा आलं तिकडं काय
अरे काय झटकते ती बघ तिला फक्त म्हणाल जरा चल बाजू
आलं त्या मान बघ त्याच्या पेटीवर टाकून बघतोय ते वाकला वाकला
अरे ये बाबा लय बेकार आहे ती
अरे थकला तुझा विकून काय खालनं वलनं
दादा लागू नको तिच्या अगं ये म्हातारे. काय सगळ्या पोरीने सांगितलं नी मग तुझा काय
माझ्या म्हातारीचं काय?
पो
काय?
पो
फाटक्यात पाय.
पो
जायचं हाकलू नको टाकेल व्हलत.
अरे नाही पो
बरं सांगते हा. माझ्या म्हाताऱ्या नवऱ्याच्या हाती हातात दिला दांडा. गाई गुरांना घातला चारीचा पेंडा डोईवर घेतला ताकाचा हंडा. अरे मेल्यानो आणि चालले बघ मथुरेच्या बाजाराला.
आलं तुझ्यावर आली पटकी तुझ्या आईची त्या गोवागले हलका टिकलंच काय आहे तुझा
मेल्यानो आम्ही अशा वळणा वळणाच्याच वाटेने जाणार आहोत.
आले तेव्हाच त्या थकला तिकला आहे.
तुमची गजल कुठे?